तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. प्रत्येक क्षण, प्रत्येक घडामोड तुमच्यासोबत.
नाशिक जिल्ह्यातील बागलान तालुक्यातून एक धक्कादायक वास्तव समोर आले आहे. दसाणे येथील अंगणवाडी केंद्राची इमारत अत्यंत दयनीय अवस्थेत असून चिमुकल्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. बागलान तालुक्यातील दसाणे येथील अंगणवाडी केंद्राच्या इमारतीला मोठ्या भेगा पडल्या आहेत. दरवाजे आणि खिडक्या तुटलेल्या अवस्थेत आहेत. पावसाळ्यात छतातून पाणी गळते, तर काही दिवसांपूर्वी अंगणवाडीत मोठा साप आढळल्याची धक्कादायक घटना घडली होती. अशा भीषण परिस्थितीत लहान मुलांना जीव मुठीत धरून शिक्षण घ्यावे लागत आहे. ग्रामस्थांनी तक्रार केल्यानंतर ग्रामसेवकांकडून अरेरावीची उत्तरे मिळत असल्याचा आरोप होत असून केरसाने ग्रुप ग्रामपंचायत प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे सांगितले जात आहे. एकीकडे सरकार डिजिटल अंगणवाडीची घोषणा करत असताना दुसरीकडे ग्रामीण भागातील अंगणवाड्यांची अवस्था मात्र अत्यंत बिकट असल्याचे चित्र आहे. तात्काळ इमारतीची दुरुस्ती न केल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. आता प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देणार का आणि चिमुकल्यांच्या सुरक्षेसाठी तातडीने पावले उचलणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रखर न्यूजसाठी प्रतिनिधी भैयासाहेब माळी, सटाणा.